Hi friends, welcome back to our YouTube channel typical middle class marathimi. आज आपण अनबॉक्सिंग आणि रिव्ह्यू पाहणार आहोत गोल्ड प्लेटेड मॅट जे मंगळसूत्राचा सेट आहे त्याचा. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं तर हे बॉक्स आपण खोलून घेऊया. आपलं जे ज्वेलरी सेट आलेला आहे तो कसा आला हे पाहायचंय, त्यासाठी हे जे मीशोचं पार्सल आलेलं आहे ते ओपन करून घेऊया. आतमध्ये असं एक प्लास्टिक कंटेनर आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे असं सेट आलाय. ते डॅमेज होऊ नये म्हणून हे एक प्रोटेक्शन म्हणून त्यांनी दिलेलं आहे. बाजूला ठेवते. आता आपण याचं ॲक्च्युअल अनबॉक्सिंग करून पाहूया की नक्की कसं आलंय आणि आपण जे ओरिजिनल पाहिलं होतं, ऑनलाईन पाहिलं होतं ते आणि ओरिजिनल कसं आलंय दोन्ही पण. हे अशा पद्धतीने मंगळसूत्र आलेलं आहे. ह्याची जी लेंथ आहे ती फार कमी नाहीये आणि खूप जास्तही नाहीये, म्हणजे ते आपण अगदी गळ्याभोवती घालतो तसंही नाहीये किंवा जे मोठे मंगळसूत्र असतात तसे पण नाहीये, इन बिटवीन आहे. आणि त्याच्याबरोबर हे जे आलेले आहेत कानातले ते ओपन करून दाखवते. हे असे झुमके आलेले आहेत दोन. याची एक खासियत म्हणजे ही जी महालक्ष्मी आहे, इथे जी मूर्तीसारखी दाखवलेली महालक्ष्मी आहे त्याचंच एक छोटंसं प्रतिकृती म्हणून ही छोटे कानातल्याला महालक्ष्मी अटॅच केलेली आहे. आणि मग खाली झुमकेत जनरली एखादं कर्ण म्हणजे जे कानातले असतात त्यांना एक राऊंड शेपमध्येच डिझाईन असते, पण याची आहे ती लक्ष्मीची डिझाईन दिलेली आहे, त्यामुळे हे जास्त अट्रॅक्टिव्ह वाटतंय. आता तुम्हाला हे दोन्ही पण एक एक करून दाखवते. इथं लक्ष्मीची डिझाईन आहे आणि खाली जो बेस दिलेला आहे त्याला हे अटॅच केलेलं आहे, जे आपण झुंबर टाईप म्हणतो तसं. आणि हे ग्रीन कलर आणि रेड कलरमध्ये याला स्टोन लावलेले आहेत आणि खाली मोती दिलेले आहेत. मोती पण खूप छान वाटत आहेत, याला हे मॅच होतंय. त्याच्यानंतर ना हे जे मंगळसूत्र आहे हे संपूर्ण काळ्या मण्यांमध्ये विणलेलं आहे, परंतु जी विण आहे ती दोऱ्यातली नसून ती चैनमधली विण आहे. तुम्ही ते पाहू शकता, येलो कलरची एकदम नाजूक चैन आहे आणि एकामागे एक असे हे काळी मणी ओवलेले आहेत. 1 2 3 आणि 4 असे 4 लेअर आहेत.
असे चार याचे मिळून एक साईड तयार होते आणि इकडून चार अशी. त्यामुळे हे दिसायला पण असं भारदस्त दिसतंय, कारण हे भारदस्तच असायला हवं, कारण हे जे खालचं पेंडन आहे हे खूप जास्त जड आहे. याला जर का सपोर्ट पाहिजे असेल तर हे जे मण्यांचं मंगळसूत्र आहे, हे वरचं जे माळ आहे ती थोडीशी जाडमध्येच हवी आहे. आपण मागचं जे मंगळसूत्र मागवलेलं होतं ते फक्त गोल्ड प्लेटेड होतं, पण याला सांगतानाच त्यांनी सांगितलं की gold plated matte finish. Matte finishing म्हणजे थोडंसं त्याच्यापेक्षा हाय टेक्नॉलॉजी आहे. दाखवताना त्यांनी जे दाखवलेली आहे महालक्ष्मीची फ्रेम, तर सगळ्यात पहिलं तर जे महालक्ष्मी आहे ती कमळावर आहे आणि कमळाचं ना महालक्ष्मीचं किती वेगळं नातं आहे आपल्याला माहीतच आहे की सगळ्यात जास्त फुलांमध्ये काही प्रिय असेल देवीला तर कमळ, आणि या कमळावर विराजमान झालेली देवी, त्यामुळे ते दिसतानाच खूप छान दिसतंय. आणि हे जे कडेने आहे हे पूर्ण स्टोनने भरलेलं आहे, एकदम सिंपल डिझाईन आहे पण ती दिसताना खूप अट्रॅक्टिव्ह दिसतीये. त्यामुळे असं पटकन कोणी पण पाहिलं तर अट्रॅक्ट होईल, इतकं सुंदर आहे हे मंगळसूत्र. त्याच्यानंतर ना हे खाली आहेत ते मोती अटॅच केलेले आहेत त्याला, आणि जसं आपल्या झुमक्यांना मोती होते सेम मोती आहे, फक्त जे साईज वाईज आहेत हे झुमक्यांचे छोटे आहेत आणि हे थोडे मोठे आहेत, कारण इथं लक्ष्मीच छोटी होती त्यामुळे त्याला सुटेबल असे छोटे नाजूक असे मोती होते. पण इथं लक्ष्मीचे जे हे आहे तेच मोठी आहे साईज, त्यामुळं मग हे जे मोती किंवा हे जी डिझाईन आहे बाकीची ती सुद्धा मोठी आहे. परंतु हे जे खाली परत झुमका दाखवलाय छोटासा त्याला मात्र छोटे छोटे मोती आहे. ओव्हरऑल तर हे मंगळसूत्र दिसायला खूप छान दिसतंय. तुम्हाला कुठे पण असं कार्यक्रमाला जायचं असेल, पार्टी फंक्शन कुठे बाहेर असेल, सण समारंभ, तर घालण्यासाठी एकदम छान आहे. हे तुम्हाला डायरेक्ट घालता येणार नाहीये, हे हुकमध्ये अडकूनच घालायचंय, कारण याची लेंथ एवढी जास्त नाहीये की तुम्ही असं डायरेक्ट गळ्यातनं घालू शकशाल. त्यामुळं आता हे इतक्या डिझाईन वगैरे पाहिली, पण आपल्याला प्रश्न पडला असेल की हे आपल्याला कितीला मिळालं म्हणून, तर हे मंगळसूत्र आणि दोन जे झुमके त्यांचा जो सेट आहे हा आपल्याला पूर्ण 486 रुपयाला मिळाला आहे. आम्ही ज्यावेळेस जवळच्या शॉपमध्ये पाहायला गेलो होतो फक्त असं सिंगल मंगळसूत्र होतं आणि ते आम्हाला 550 रुपयांना सांगितलं होतं, म्हणूनच आम्ही त्याचा फोटो काढून आणला होता आणि मीशोवरती सर्च केलं होतं की आपल्याकडे आहे की नाही मीशोवरती, तर आम्हाला थोडंसं वेगळं दिसलं, परंतु मीशोचा फोटो आणि तो फोटो याच्यामध्ये सुद्धा मी हे दिसताना हेच छान दिसत होतं, जे आम्ही रिअलमध्ये पाहिलं होतं त्याच्यापेक्षा फोटोमध्ये हे छान दिसत होतं आणि आता ॲक्च्युअलमध्ये आलंय तर ते त्याच्यापेक्षा पण छान दिसतंय. त्यामुळे त्यांनी 550चे फार फार तर 500 रुपयापर्यंत दिलं असतं, परंतु आपल्याला हे 500च्या मानाने हे जे झुमके ते फ्रीमध्ये भेटले असं म्हणायला लागेल, कारण याची किंमतच नाहीये. आपण हे 500 रुपयाला हेच दुकानात पाहिलं होतं फक्त सिंगल पीस, पण त्याच्याबरोबर हे दोन आपल्याला भेटले, त्यामुळे ही खरेदी तरी आपल्याला परवडली आहे. तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.